नमस्कार, मी मयुरी आणि आपला आताचा एक नवीन छोटासा ब्लॉग टाकणार आहे. त्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पाऊस चालू आहे बघा, पाऊस चालू झाला आहे, खूप पाऊस पडतोय. हे बघा, खूप पाऊस चालू आहे आणि कॅमेरा काय पकडायला येत नाही, मोबाईल वगैरे. पिल्लू बघा, पिल्लू चालते, पिल्लू रेनकोट घातले, चालले संभवला शाळेत आणायला. आज शनिवार आहे, तर 4:45ला शाळा सुटते, त्यामुळे 4:30ला इथून जावं लागतंय मला आणायला. काय कंडिशन आहे बघा. आणि वाईट कमेंट्स करणाऱ्यांना काय कामच नाही आहे, ते घरीच बसलेले असतात म्हणून ते वाईट कमेंट्स करून फेक आयडिया काढत असतात. तर नमस्कार. तर बघा चालले, पाऊस बघा किती आहे रस्त्याला. आज संभवची शाळा सुटणार आहे. मोबाईल काय जास्त लांब पकडता येत नाही आहे पावसामुळं. पाऊस बघा रस्त्याला किती पाऊस आहे बघा. प्रणवी इथे आणि मोबाईल का पकडता येत नाही आहे मला पावसामुळं. आज शनिवार आहे, तर 4:45ला शाळा सुटते, त्यामुळे लवकर 4:30ला जावं लागतं इथून मला. आणि वाईट कमेंट्स करतात त्यांना एक सांगायचं, तो कोण आहे तो पण मला माहिती आहे. त्याच्या चॅनलवरती कुत्रा पण नसतं, एक दोन आहेत लोक आणि सबस्क्रायबर पण खूप कमी आहेत त्याचे, बरं का. त्याच्या घरी पण छोटी छोटी मुलं आहेत, तरी त्याला समजलं पाहिजे होतं की आपण एका लेडीजला काय घाण कमेंट्स करतोय म्हणून, बरं का. त्याची डिटेल माहिती काढली आहे मी सगळी ना, हळूहळू सगळे त्याच्याबद्दलचे पुरावे जमा करते मी. स्वतःच्या घरी आहे, बायको पोरं आहेत, तरी पण तो माणूस असा वागतोय की एका लेडीजला येऊन एवढ्या शिव्या घालतोय. अरे दादा, जेवढं तू बोलशील ना तेवढं संस्कार तुझ्या मुलावर होणार आहे, तेवढं लक्षात ठेव. हां, त्या माणसाचा मुलगा पण माझ्या मुली एवढाच आहे बरं का. हां, आणि तेवढा छान लेकरू आहे तो. आणि हा माणूस अशा कमेंट्स करतोय येऊन बिनकामाच्या, स्वतःच घाण बोलतो. हां, तर चला बघा, मी चालले आता रस्ता क्रॉस करून. म्हणलं एक छोटासा व्हिडिओ टाकावा. पाऊस आहे चालू बघा, आज एवढा पाऊस चालू झालाय काय विचारायचं नाही, एवढा पाऊस आहे, सगळं पाणी पाणी रस्त्याला. आणि बघा माझी मुलगी झोपेतनं उठवून घेऊन जायला लागते, काय करणार. आणि त्याला कामच नाही बरं का, त्या माणसाला कामधंदे नाही, तो फक्त घरीच असतो. सत्य, तो घरीच असतो फक्त, त्यामुळं असं रिकाम टेकडी कामं करत असतो, फेक आयडिया काढायचे बरं का. कारण की तो माझ्या पहिल्या चॅनलवरती होता ना, तर तो सबस्क्रायबर आहे जुना. दर पिलो हात पकड माझा, हात पकड. जुना सबस्क्रायबर आहे माझा. आणि त्याची लाईव्ह चालू झाली ना की नोटिफिकेशन येतो मला लाईव्हचा. त्याला अनसबस्क्रायबर करायचं आहे मला आता, त्याची नोटिफिकेशन यायला नको म्हणून मला. एवढे विचार त्याचे घाण आहेत, गलिच्छ विचार आहेत खूप रे खूप बाबा. फेक आयडिया काढतो तेव्हा मला मला मी समजलेच, कारण की कसं आहे, बिनकामाचीच माणसं अशा फेक आयडिया काढत बसतात दिवसभर, त्यांना काय सुचत नाही, त्यांचं डोकं चालत नाही, तर हेच कामं करत बसतात. पण हे तुला एवढं महागात पडेल ना, खूप महागात पडणार आहे. आणि मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. हे बघा रस्त्याला पाणी बघा, हो, पाऊस भरपूर चालू झालाय. लेकराला बघा कसं न्यायला लागतंय ओढत आणत. चल, ही पण नाही ना रस्त्याने व्यवस्थित चालत नाही, काही नाही. थांब इथं. नुसते जीवाचे हाल आहेत बघा. आणि बिनकामाचं मला त्रास द्याल ना तर कधी सुखी राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा, समजलं ना? कधीच सुखी राहणार नाही. कुठलाही देव करा, तुमचं साईबाबा असू दे किंवा काही असू दे, तुम्हाला शिक्षाही भेटणारच. तुम्ही दुसऱ्याला त्रास द्याल आणि तुमचं देव कधीच तुम्हाला माफ करू शकणार नाही. थोडं तरी वाटलं पाहिजे तुला, काय लेडीजला येऊन कमेंट्स करायच्या. महामूर्खाच्या नादाला मी लागत नाही असल्या थर्ड क्लास लोकांच्या.